Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. गणेशवाडीत श्री लक्ष्मी देवी यात्रेला भक्तिमय वातावरणात सुरुवात, ओटी भरण्यासाठी महिलांची अलोट गर्दी. शिरोळ तालुक्यातील गणेशवाडी येथे जागृत देवस्थान म्हणून ओळख असलेल्या श्री लक्ष्मी देवी व श्री मरगुबाई देवीच्या यात्रेला शुक्रवारपासून भक्तिमय वातावरणात सुरुवात झाली. यात्रेच्या पहिल्याच दिवशी पहाटेपासून मंदिर परिसरात भक्तांची मोठी रेलचेल दिसून आली. यात्रेच्या पहिल्याच दिवशी पहाटेपासून मंदिर परिसरात भक्तांची मोठी रेलचेल दिसून आली. विविध धार्मिक विधी, पारंपरिक रीतिरिवाज आणि ढोल ताशांच्या गजरात हा दिवस अत्यंत उत्साही वातावरणात साजरा झाला. शुक्रवारी सकाळी श्री लक्ष्मी देवीची ट्रस्टच्या वतीने ओटी भरण्यात आली. त्यानंतर धनगरी ढोल पथकांच्या गजरात ग्रामपंचायतीस भेट देण्यात आली. ग्रामपंचायतीच्या सर्व महिला सदस्यांसह पदाधिकाऱ्यांनी खोत कुटुंबाच्या निवासस्थानापासून देवीच्या मूर्तीची भव्य पालखी मिरवणूक काढून मंदिरात आणली. यानंतर ग्रामपंचायतीच्या महिला सदस्यांनी श्री लक्ष्मी देवीची ओटी भरून धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात केली. दिवसभरात गावातील असंख्य माता भगिनींनी देवीची ओटी भरत श्रद्धेचा महान पर्व साजरा केला. मंदिर परिसर स्त्रियांच्या उपस्थितीने खचाखच भरला होता. दुपारी भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. सायंकाळी श्री लक्ष्मी देवीची महापूजा, महाआरती पार पडली. रात्री उशिरापर्यंत भाविक भक्त आणि माता भगिनी देवीच्या दर्शनासाठी आणि ओटी भरण्यासाठी मंदिरात दाखल होत होते. या भक्तिमय सोहळ्याप्रसंगी श्री लक्ष्मी देवी व श्री मरगुबाई देवी यात्रा कमिटी, ग्रामपंचायतीचे पदाधिकारी, पोलीस पाटील, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
आज तारीख नऊ पाच दोन हजार पंचवीस शुक्रवार, लक्ष्मी मरगुबाई देवीचा आज मुख्य यात्रेचा दिवस. आणि आज सकाळी पहाटे आम्ही आपल्या ट्रस्टीकडून पहिला आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम केला. तिथून लोकांचा यात्रे या ओटी भरण्याचा कार्यक्रम सुरू झाला. दहा वाजता आम्ही ट्रस्टीनं आणि आमच्या धनगर ढोल ह्याच्यानं मिरवणुकीनं गावातील मूर्तीची पालखी घेऊन आलो. त्या येताना ग्रामपंचायतीचे सदस्य सर्व आणि पालखीचे मानकरी आणि देवीचे मानकरी हे सगळ्यांनी घेऊन ओटी भरण्या इथं देवळात येऊन ओटी भरण्याचा कार्यक्रम परत केला. आणि तिथून अकरा वाजता महाप्रसादचा कार्यक्रम सुरू झाला. महाप्रसाद दुपारी चार वाजेपर्यंत चालू होता. तिथून आतापर्यंत ओटी भरण्याचा कार्यक्रम मंदिरात येऊन नैवेद्य घेऊन अजून आहे. आणि उद्या दिवस दहा तारीख कुस्ती संध्याकाळी चार वाजता आखाड्याला सुरू होणार, ते रात्री आठ नऊ वाजेपर्यंत चालू असतं. नामवंत कुस्ती होणार आहे. चंद्रहार पाटील स्वतः येणार आहेत, यड्रावकर साहेब येणार आहेत, त्यांच्या हस्ते होणार आहे कुस्ती. पी एस I Fadnavis साहेब सुद्धा येणार आहेत.